जरा शांत राहते मी रोज ते सांगतो तुम्हाला.
आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे.
बोलण्याची लाव ना थोडा.
काय झालंय सर नेमकं सर?
नाही, आज याच्यामध्ये
बोला बोला बोला, येत आवाज.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी 10 दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये 10 मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला 10 मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. त्याच्यावर 31 डिसेंबरला 15 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे 10 मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, हे करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांचा आणि आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
हे अरे काय तीन नाही बूम कुठून घालतो त्याला सांग ना जरा. पलीकडून घाल ना खालून. तर मोका लावण्यात आलं
नाही, असं बिलकुल कोर्टापुढं काही नाही आहे. कोर्टापुढं आता आत्तापर्यंत आमच्या कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही आहे. कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आता.